चिरेबंद आहे वाडा, चिरेबंद आहे वाडा, वाडा आहे खूप मोठा, वाड्याला आहे सात खांब. दशरथ राजाच्या घरी जन्मले राम. राम गेले बंदरा, रुपये आणले पंधरा, पंधरा रुपयाची घेतली पैठणी साडी, जुंपली खिल्लारी बैलांची गाडी, घेऊन आले माहेरी, माहेरी मोडली घडी, नेसली साडी. राव आले घ्यायला घेऊन बुलेट गाडी, पोचले सासरच्या घरी. सासूबाईंच्या कमरेला किल्ल्या, उघडली खोली, खोलीला होती भिंत, भिंतीला होते कपाट, कपाटालगत खाट, खाटेवर होती गादी, गादीवर होती उशी, उशीवर परात, परातीत ताट, ताटात वाटी, वाटीत भात, भातावर तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा जोडा, पंढरीला चंद्रभागेचा वेढा, चंद्रभागेतिरी वारकऱ्यांची दाटी, सुवासिनींची भरली ओटी, ओटीत खारीक, लक्ष द्या बारीक, अभंग आहे तुकाचे, नाव कसलं फुकाचं, हळदी कुंकू मोलाचं, वरी सोळावं तोलाचं, तोल गेला खाली, ओठावर खुलली लाली, हसू आले गाली, नाव घ्यायची तयारी झाली, रावांचे नाव घेत स्मितहास्य उमटले गाली, रावांचे नाव घेत स्मितहास्य उमटले गाली. तर माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी Sarika Marathi या यूट्यूब चॅनलला आजच सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.